नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आज आपण आहोत आपल्या दापोलीमध्ये. तर आज आपण आलो आहेत दापोलीमधल्या हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हमध्ये. अशा सुंदर सुंदर प्रीमियम रूम्स आहेत, मस्त स्विमिंग पूल आहे, गार्डन आहे, क्लब हाऊस आहे, जिथे तुम्ही मस्तपैकी टाईम पण स्पेंड करू शकता आणि जवळच ladgharचा समुद्रकिनारा पण आहे आणि त्याच्याशिवाय उत्तम जेवण आहे. तर आज सकाळीच आम्ही इथे आलो, मस्तपैकी मॉर्निंगला ब्रेकफास्ट केला, थोडं मस्तपैकी इथेच रिलॅक्स केलं आणि आता वेळ झाली आहे ती जेवणाची. तर आता आम्ही चाललो आहे ते लंचला. तर या बघूया लंचला काय काय आहे ते. सो बघा, आपला dapoli ladghar रस्ता, साधना एक्झिक्युटिव्हचं पार्किंग आणि हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हचा एंट्रन्स. छान असा एंट्रन्स आहे आणि समोरच आहे ते आपलं रिसेप्शन. ओके, सो तुम्ही बघू शकता इथे छान अशी सिटिंग अरेंजमेंट आहे. सो या जेवायला मस्तपैकी असा व्ह्यू आणि इथे आमचं जेवण. इथे छानपैकी आज कबाब मागवले आहेत आम्ही. त्याच्याशिवाय इकडे बिर्याणी आहे, इकडे मस्तपैकी पापलेट फ्राय आहे, नान आहेत आणि इकडे एक सब्जी पण आहे. ओके, सो कारण प्रेरणाला जास्त व्हेज आवडतं. ओके, सो आज मस्तपैकी या जेवायला बसूया आता. आणि जेवता जेवता तुम्हाला नक्कीच सांगतो की कबाब आणि आपलं हे फिश कसं होतं टेस्टला ते बघा. आता पहिल्यांदा तरी आपण घेऊया ते मस्तपैकी कबाब. प्रेरणा बघ कबाब कसा लागतोय.
मस्त, परफेक्टली कुक, मस्त लागतं.
यस, हां. आणि बघा ना, जेवताना असं समोर व्ह्यू असेल ना तर क्या भारी वाटतं ना. सो प्रेरणा खाते कबाब आणि मी खातो पापलेट. हे बघा इथे मस्तपैकी आपलं पापलेट का भारी वाटतंय बघा ना. तर या चला आता मी पापलेट टेस्ट करतो. वाव, हे बघा मस्तपैकी असं सॉफ्ट सॉफ्ट पापलेट. भारीच झालं आहे, एकदम फ्रेश पापलेट वाटतं आहे. बंड पण मस्त आहे. सो जो तुम्हाला बोललो साधना एक्झिक्युटिव्ह हा आपल्या dapoli ladghar रोडवरतीच आहे आणि त्या रिसॉर्टमध्येच रेस्टॉरंट पण आहे आणि तुम्हाला चांगलं व्हेज आणि नॉनव्हेज फूड इकडे मिळणार आहे. तर आता जरा आम्ही कबाब आणि फिश संपवतो आणि तुम्हाला नंतर सांगतो की जी बिर्याणी आहे, साधी बिर्याणी नाही, प्रॉन्स बिर्याणी मागवली आहे, तर ती पण कशी होती टेस्टला अपडेट करतो. आणि आता मस्तपैकी नाही बघा इथे साधना स्पेशल व्हेज भाजी मागवली आहे आणि याच्यामध्ये मस्तपैकी काजूगर आहेत आणि इथे छान नान आणि याच्यामध्येच पोट भरायला लागलेलं आहे. ओके, कारण स्टार्टर्स तर ऑसमच होते. पापलेट बघितलात तुम्ही, काय भरलेलं पापलेट होतं आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट आणि त्याच्याशिवाय कबाब पण छानच होते. तर ते खाऊन झालं, आता हे खातो आणि याच्याशिवाय अजून आपली प्रॉन्स बिर्याणी बाकी आहे. काय म्हणता, पोटात जागा उरेल ना? आधी हे संपवतो. आता पोटात जागा नाही आहे, पण पोटात जागा करून वेळ झाली ती खायची आपली प्रॉन्स बिर्याणी. हे बघा मस्तपैकी प्रॉन्स आहेत, भारीच लागते, एक नंबर. आपण जेव्हा फिरायला येतो ना कोकणामध्ये तेव्हा आपल्याला सगळ्यात जास्त काय हवं असतं तर मस्तपैकी जेवायला मिळालं पाहिजे आणि तुमचं स्टे पण कम्फर्टेबल पाहिजे. तर या जेवण तर चांगलंच होतं. तर आता जेवण करून घेतो, त्यानंतर मग भेटूया ते आपल्या रूममध्ये. आणि आता वेळ झाली आहे ती आईस्क्रीम खायची. सो प्रेरणाने मस्तपैकी आईस्क्रीम मागवलं आहे, chocolate ice cream.
Chocolate ice cream करते तुम्हें पण एन्जॉय करा.
येस, आणि त्याच्याबरोबर असा व्ह्यू. हा, सो चला, आता वेळ झाली आहे ती आपल्या रूमवरती जायची आणि नंतर मी तुम्हाला आमची रूम पण दाखवतो. सो संध्याकाळची वेळ आहे आणि बघा ना काय वातावरण झालं आहे, मस्तच ना, एकदम शांत, आजूबाजूला जंगल आणि खाली आपला स्विमिंग पूल. सो प्लॅन तर होता आज beach वरती जायचं, पण आता डिसाईड झालं की सकाळी beach वरती जाऊया आणि आता जरा आपण इथेच रिलॅक्स करूया, कारण आम्ही पण जरा प्रवासाने थकलो आहोत ना. कुठेतरी आपण अशा ठिकाणी येतो ना तेव्हा असं वाटायला लागतं की यार जरा कुठेतरी थांबावं आणि रिलॅक्स करावा. तर या जरा खाली जाऊ, मस्तपैकी गार्डन आहे, गार्डनमध्ये जरा मस्त छान फोटो वगैरे काढूया. या मस्तपैकी गरमागरम चहा पिऊया आणि मग निघूया ते बाहेर गार्डनमध्ये जायला. सो संध्याकाळची वेळ आहे आणि बघा ना का वातावरण झालं आहे, लाईटिंग आणि आपलं हॉटेल साधना एक्झिक्युटिव्ह किती ऑसम वाटतंय ना. छान स्विमिंग पूल, लाईट झाल्यात आणि बाहेरचं वातावरण पण किती भारी झालं ना प्रेरणा.
हो.
हवा ना, आता dapoli म्हटलं की धुकं तर आलंच आणि धुकं आता सगळीकडे हळूहळू पसरायला लागलेलं आहे.
धुकं.
हे बघा ना, असं छान गार्डन आणि काही जण असंच गार्डनमध्येच मस्तपैकी रिलॅक्स करतायत. फॅमिली आली आहे आणि आम्ही पण आता इथेच रिलॅक्स करतोय छानपैकी. मस्त ना प्रेरणा,
हो, हळूहळू हवेत गारवा जाणवायला लागलाय.
जाणवायला लागलं आहे. फॉगी फॉगी. <laughs> सो हे एक dapoli चं वैशिष्ट्य म्हणू शकतो. सो जर तुम्ही dapoli ला येताय ना तर तुम्ही हे असं वातावरण अनुभवू शकता आणि जसं आता थंडी वाढेल तसं तसं धुकं पण वाढेल आणि थंडी पण वाढेल.
वाढेल. हो.
ओके, जर तुम्ही थंडीमध्ये येताय तर नक्की प्लॅन करू शकता तुम्ही. आणि वा, दुपारचं जेवण तर भारीच होतं. आणि तिथेच कुठेतरी आमची रूम आहे. <laughs> आणि प्रेरणा काय करूया आता?
आपण क्लब हाऊसमध्ये खेळायला जाऊया.
येस, प्रेरणा आली आहे आणि जरा आता आम्ही फोटोग्राफी करतोय, लो लाईट फोटोग्राफी. आणि आता इथे एक फॅमिली होती, ते गेलेत क्लब हाऊसमध्ये, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की आपण जरा इथेच थांबूया गार्डनमध्ये. सो जरा गार्डनमध्ये बसूया, मस्त छान रिलॅक्स करूया. आता वेळ झाली आहे ती टेबल टेनिसची मॅच खेळायची, मी वर्सेस प्रेरणा. आणि टेबल टेनिसची मॅच म्हटली की मला एकच सॉन्ग आठवतं आणि एकच मूवी आठवतो, कोणता ते तुम्हीच सांगा. आम्ही जरा खेळून घेतो आणि मग तुम्हाला सांगतो. अरे बापरे, अरे यार बच्चे की जान ले ली क्या. वा वा वा, अरे वा, डीप शॉट. जमताय जमताय प्रेरणाला थोडं थोडं. काय बोलते, प्रोफेशनल प्लेअर आहेस?
नाही नाही नाही, प्रोफेशनल नाही. पण महिंद्रामध्ये पण जस्ट काम करून कंटाळा आला की थोडा विरंगुळा म्हणून टेबल टेनिस आणि कॅरम असायचा.
आणि मी 11वी 12वी किंवा कॉलेजमध्ये लेक्चर्समध्ये कमी आणि जिममध्ये जास्त असायचो. टेबल टेनिस, कॅरम आणि चेस खेळत खेळत. सो त्यामुळे तिन्ही स्पोर्ट्समध्ये I am really good. Okay, म्हणजे बघा अशा प्रकारे सर्व्हिस पण करू शकतो, पण नको, आपण आता सध्या साधा साधा खेळूया. काय म्हणता? अरे अरे what a shot.
आणि आता वेळ झाली ती स्नूकर खेळायची किंवा गेम. हा पण मी काय एवढं जास्त खेळलो नाही. तुम्हाला येतो का खेळ चांगला खेळ?
मला येतो, फक्त कम्प्युटरवर खेळता येतो हा.
शॉर्ट्स तर चांगले मारतोय मी. काय?
लहानपणी हे सगळेच कम्प्युटरवर गेम खेळायचो. एक तो मारिओ, त्याच्यानंतर रोड रॅश हा एक.
येस, शॉर्ट तर कडक मारले पण जात नाही आहेत माझे. पोपट. येस, एक गेलेला आहे, एक गेला, हे हा पण एक गेला. थोडाफार खेळतो, हा काही गेम आपल्याला जास्त येत नाही, पण जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही हा गेम इकडे येऊन खेळू शकता. बाकी कॅरम वगैरे तर आहेच इकडे. So that's up to you की इकडे येऊन तुम्हाला कोणते गेम खेळायचे आहेत ते. सो ॲक्च्युली तुम्ही बघायला गेलात ना तर जर तुम्ही इथे येताय dapoli ला, सो हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हमध्ये येत आहे तर ॲक्च्युली वन डे तुम्ही प्रॉपर्टीवरती स्पेंड करू शकता. Have good food, मस्तपैकी गार्डन आहे, स्विमिंग पूल आहे आणि इथे छानपैकी आपलं असं क्लब हाऊस आहे, तर इथे पण तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकता. So it's a night time आणि मी आणि प्रेरणा आलो होते परत एकदा डिनरला. सो आता प्रेरणा, काय काय मागवलं आपण?
मशरूम चिली स्टार्टरमध्ये मागवलं आहे.
हां.
त्याच्यानंतर चिकन पहाडी कबाब, हे पण स्टार्टर आहे. आणि मग त्याच्यानंतर आम्ही थोडंसं नॉर्मल म्हणजे आपण दाल खिचडी,
दाल खिचडी मागवतो आहे आणि त्याच्याशिवाय कोकम.
कोकम सरबत, हो.
येस, ओके. सो रात्री लाईट खावं, पण त्याच्यामध्ये पण आम्ही माझे फेवरेट आहेत ते मशरूम आणि प्रेरणाला आवडतात ते कबाब वगैरे, तर पहाडी कबाब मागवलेत आणि बाकी दाल खिचडी वगैरे आणि मस्तपैकी कोकम सरबत.
कबाब
सो बघा, आपलं मशरूम चिली ड्राय आलेलं आहे. मशरूम माझे तर खूप फेवरेट आहेत, तर या जरा मस्तपैकी मशरूम खाऊया आपण. आणि आता इथे आपले आले आहेत ते सीख कबाब. मस्तपैकी थोडा वेळ लागतो कारण सीख कबाबला नेहमीच वेळ लागतो जर चांगले बनायचे आहेत. पण कसे आहेत प्रेरणा?
मस्त टेस्टी आहे एकदम.
टेस्टी आहेत. Yes. So food is really awesome. एकदम फ्रेश फूड तुम्हाला इकडे बनवून मिळणार आहे. सो या आता सीख कबाब खाऊया. आणि आता आली आहे ती आमची दाल खिचडी आणि मस्तपैकी पापड. कधी कधी लाईट जेवायला पण आपलीच एक मजा आहे. आणि त्या वेळ झाली ती आपल्या हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हमधल्या रूम्स बघण्याची. सो बघा, रूम्स तुम्ही बघू शकता, एकदम स्पेशियस आहे. इथे तुम्ही आलात तर इथे तुम्हाला सामान ठेवण्यासाठी जागा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कॉफी आणि टी तुम्ही बनवू शकता. नंतर तुम्हाला इथे बसून मस्तपैकी गप्पा मारायच्या तर त्याची पण इथे सोय करण्यात आलेली आहे. आणि इकडे बघा, स्पेशियस असा बेड आहे आणि समोरचा व्ह्यू तर तुम्हाला दाखवतोच. पण बघा, इथे तुम्हाला एक छोटासा फ्रीज पण मिळून जातो. इथे तुम्ही तुमचे कपडे वगैरे पण ठेवू शकता. आणि जो वॉशरूम आहे, ओके, तो पण बघा भरपूर स्पेशियस आहे आणि मस्तपैकी सोलारचं गरम पाणी येतं. असं काहीसं वॉशरूम आहे. आणि बेस्ट म्हणजे बघा, बाल्कनीमधून तुम्हाला असा काहीसा व्ह्यू दिसतो. आता जरा दुपारची वेळ झालेली आहे त्याच्यामुळे, पण जर तुम्ही सकाळी सकाळी उठलात तर तुम्ही जे आपलं ड्रोन फुटेज बघताय तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की मस्त एकदम धुक्याचं वातावरण असतं आणि एक वेगळीच फिलिंग येते सकाळी सकाळी उठून इथे बसून मस्तपैकी चहा प्यायचं किंवा जर तुम्ही रात्री बसता इकडे तर रात्री बसून इकडे मस्तपैकी तुम्ही कोल्ड्रिंक घेताय आणि मस्तपैकी चिल एन्जॉय करताय, तर त्याचा आनंदच काही वेगळा आहे. सो तुमच्या फॅमिली फ्रेंड्सबरोबर इथे बसून मस्तपैकी तुम्ही गप्पा मारू शकता. एकदम छान बाल्कनी आहे आणि व्ह्यू पण छानच आहे. ओके, खाली स्विमिंग पूल तर आहेच. ओके, तर आमचं तर स्विमिंग पूलमध्ये जाण्याचं राहिलं, पण तुम्ही मात्र स्विमिंग पूलमध्ये जाण्याचा प्लॅन करू शकता किंवा आपला क्लब हाऊस पण इथून दिसतंच आहे, तर क्लब हाऊसमध्ये पण तुम्ही मस्तपैकी खेळू शकता जसं आम्ही खेळलो. आणि प्रेरणा, Okay, how's the place?
Yes. मस्त, अमेझिंग.
हां ना, ओके.
क्लायमेट पण खूप छान आहे, रूम्स पण एकदम लक्झरी आहेत, स्पेशियस आहेत.
हां, येस. आणि हे बघा, इकडे तुम्हाला TV पण मिळून जातो. सो जर तुम्हाला TV बघायचं आहे तर तुम्ही TV पण बघू शकता. आणि इथे छान असं मिरर पण दिलेलं आहे. So this is a one room आणि आता आपण जाणार ते अजून एका रूम बघायला.
ही एक्झिक्युटिव्ह रूम आहे आणि आता आपण बघतोय ती रॉयल असेल.
चला. हां, ओके, चला रॉयल बघायला जाऊया. सो आपलं जे हॉटेल आहे ना हे जवळजवळ 3 मजली हॉटेल आहे आणि तुम्ही बघू शकता कॉरिडॉर्स वगैरे पण बऱ्यापैकी स्पेशियस आहेत. सो खाली लॉबी एरिया आहे आणि त्याच्याशिवाय बघा अपडाऊन करायला लिफ्ट पण आहे आणि इकडे तुम्हाला स्टेप्स पण दिलेले आहेत. सो बघा, ही दुसरी रूम आहे, रॉयल रूम. आणि ही नावाप्रमाणे बघा याचं जे ॲस्थेटिक आहे तर तिथे एवढं छान वाटतं आहे इंटिरियर. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला बघा स्पेशियस असा तुम्हाला बेड मिळून जातो आहे. इथे छान वॉशरूम तर आहेच. इथे तुम्ही कॉफी आणि चहा बनवू शकता स्वतःचा आणि त्याच्याशिवाय इथे तुम्ही तुमचा वॉर्डरोब ठेवू शकता, बॅग्स ठेवू शकता. इथे पण तुम्हाला फ्रीज दिलेला आहे, सिटिंग अरेंजमेंट आहे. आणि हे बघा, इथे अशी भली मोठी बाल्कनी आहे. आणि हा समोर दिसतो ना तो आहे आपला dapoli ladghar रोड आणि इथूनच मग तुम्हाला जाता येतं ते ladgharला. ladghar समुद्रकिनाऱ्यावरती अतिशय जवळ आहे आणि तिथेच आपली गाडी पण पार्क आहे. सो जर तुम्ही कारने येताय तर तुम्ही बघू शकता इथे ॲम्पल पार्किंग अवेलेबल आहे. सो भरपूर गाड्या जरी आल्या तरी तुम्ही इथे उद्या एक फंक्शन जरी करायचं ठरवलं, ओके, तरी तुम्ही इथे आरामात फंक्शन्स करू शकता. सो पार्किंग तर छानच आहे आणि एकदम शांत शांत आहे. थोडं सिटीच्या जवळ पण आहोत आपण आणि त्याशिवाय तुम्हाला सिटीच्या सगळ्या फॅसिलिटीज पण मिळून जातात आणि उत्कृष्ट जेवण पण मिळतं आहे. सो आपल्या साधना एक्झिक्युटिव्हमध्ये 2 दिवस कसे गेले ना कळलंच नाही. आपली प्रॉपर्टी जेवढी छान आहे तुम्ही बघितलात, एकदम प्रीमियम प्रॉपर्टी आहे आणि त्यातल्या रूम्स पण तुम्ही बघितलात. त्याशिवाय मस्तपैकी स्विमिंग पूलची फॅसिलिटी आहे आणि उत्कृष्ट जेवण आपण जेवलो आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण इकडे छानच मिळतं. आणि आजूबाजूला तुम्हाला म्हटलं तर सगळी जी दापोलीमधली प्रसिद्ध ठिकाणं आहेत, ladghar beach म्हणा, केशवराज मंदिर म्हणा, बुरोंडीचं परशुराम मंदिर म्हणा, चंडिका देवी मंदिर म्हणा, किंवा जे समुद्रकिनारे आहेत ladghar, कर्दे, इकडे पण तुम्ही आलात तर मस्तपैकी एन्जॉय करू शकता. सो आपल्या साधना एक्झिक्युटिव्हला तुम्ही नक्कीच व्हिजिट करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.